काय हो?
अगं आता दीपक कांदे भरायचे म्हणतोय ना.
हा.
मग आता ते कांदे भरायचे, मग ही चाळ पाहते.
हले ना, मोठी चाळ आहे बाई ही.
हा, पाय ना किती मोठी चाळ आहे ती बाय.
अरे, तुम्हाला कांदे काढायला बोलावलंय का हे करायला लावलंय?
इकडे ये सानू, इकडे ये. हा, इकडे ये, चाल लवकर. सानवी, इकडे ये. पाय ना किती मोठी चाळ आहे, हाय ना.
तेच म्हणलं, कांद्याच्या चाळीवर आल्यात तुम्ही, मग कांदे चाळायचे का चाळ डायरेक्ट घ्यायचे?
नाही ना, कांदे ठेवायचे त्याच्यात.
ठेवायचे का?
सानूला बांधली ना ती, सानूला कांदे ठेवायचे याच्यात.
सानू कुठे?
ती काय सानू, इकडे ये ना, चल.
तुम्हाला बापाने काय करायला लावलंय ते करा ना.
हा, चाल ना मग.
बोलू ते
चल. सानवी,
लय नाटकं चालू आहे तुमचे, काहीच करते नाही ना.
ऐ या बाई ना कर राहिला आता. सानू, ए सानवी,
पवन
ये बघ.
चाळीवर आला का?
हा, तुला बसायचे येलं. हा गो बाई, पाय ना कांद्याचं चाळ.
कांद्याच्या चाळीत मोकार वास येतो बाई कांद्याच्या चाळीत.
मग हे काय इकडं कांदे किती
सांगू का बाबाला सांगू? काहीच करते नाही, फक्त चक्रा इकडे तिकडे मार.
ते बघ. मग आता काय करायचं आता? या बाई जागा पाय बरं, या बाई गोडवानी सगळी जागा एवढी निर्मळ केली, एवढी बांधली. आता इथं नावावरच टाकली ना, मग तुलाच करायचं आहे ना हे सगळं.
मी
मग पवाला
दमली ग
बापालाच बोलून आणि ते काही नाही. ये दांडू खाणी मारू का मोठ्या?
ये बाई, लय ग सानू दमली ग, सकाळची सकाळची दमली.
दांडू खाणी मारू का?
बाई इकडे ये. सानवी, चल चल लवकर. ते खाली ठेव, दादाला लागल, इकडे आण त्याला, चल.
पोराला रोज आणायचं आई इकडे खेळायला मग.
मग रोज येते ते खेळायला.
मस्त खेळायचे.
हा, मग आता जागा घेतली, मग आता काही.
पवन पाहिलं ना कसा लटकतोय.
सानून पाहिलं का कसं चाळीचं काम केलंय? ती बाई किती काम करी ती पाहिली का?
लय गोड काम करते हो.
मग लय काम करीती ते बाई.
<laughs>
पवन बी बांधितोय, चाळ बांधायचं काम चालू आहे. आता इकडं कांदे साठवायचे. त्या बाई कसं बांधायचं काम चालू आहे. ए इकडे ये, चाल चल लवकर.
पडशील.
सावड्याचं चाळ बांधायचं काम चालू आहे.
ए, कोण आलंय रे?
साई.